सगळ्यांनी या बडते साहेब वाचा. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस महाराष्ट्र शासन उप अधीक्षक भूमी अभिलेख पुरंदर कर्मचाऱ्यांच्या हालचाल रजिस्टर. ह्याच्यामध्ये काय लागतं करायला?
चालतंय, संध्याकाळी आल्यावर
जी व्यक्ती ऑफिस सोडून कामासाठी जाईल सरकारी, त्याच्यामध्ये त्यांनी नोंद केली पाहिजे.
बरोबर बरोबर.
एवढं सिंपल गोष्ट आहे, मोठे काय नाहीये.
चालेल.
हालचाल नोंदणी वही दोन हजार पंचवीस बघितलं तुम्ही? हा का भरलेली आहे का वही? आहे का?
एक पण दिलेलं नाही त्याच्यात.
नाही. म्हणजे ही वही आता हे पहिलं पान आपण घेतलं, हालचाल रजिस्टर दोन हजार पंचवीस अभिलेख पुरंदर रजिस्टर, हे घ्या हालचाल नोंदणी वही दोन हजार पंचवीस. बघा हा कारभार आपल्या भूमी अभिलेख कार्यालयाचा आहे. एकही नोंदणी याच्यामध्ये केली जात नाही. जर सरकारी काम आम्ही काय समजायचं नक्की गेले कुठे साहेब, कुठे साहेब कुठे गेले, गेलं का गेलं? आपण बोलू ना, मॅडम येतो, मॅडम आले की मी उद्या येऊन पर्सनली भेटेल त्यांना, काय अडचण नाही, मी भेटतो पर्सनली. या तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर द्या.
साहेब पुढे या ना थोडेसे, दिसत नाही तुम्ही.
हे दोन हजार पंचवीस सव्वीस पासून नोंद नाही आहे. आज कुठला महिना झाला? नववा महिना आहे. एक तरी नोंद याच्यामध्ये असावी, एक तरी आपला कर्मचारी कामासाठी जात असतील, कष्ट करत असतील, मला मान्य आहे, एक तरी नोंद याच्यामध्ये पाहिजे
सर्वांचा कसं दौरा असतो ना सर.
असणार ना, आम्हाला मान्य आहे ना. सर्वेअर काम करतात का? करतात, पण सर्वेअरनी काम केल्यानंतर परत या ठिकाणी काय होतं? अहो ही जर वेळ चालली असती ना, त्यांनी वेळ काम केलं असतं, ते वेळ भेटले असते तर. हम्म मी काय म्हणलं तुम्हाला, फोन बिन ऐका ना, विषय फक्त सागर जगताप नाही साहेब, मला फक्त सांगा कामकाज का नीट होत नाही?
अहो, एकही नोंद नाही त्याच्यात, एक एक तरी नोंद पाहिजे नव्हती ना.
ह्याच्यामध्ये तुम्ही का नोंद दिलेली नाही? कुठलीच नोंद नाही तुम्ही दिली, का नाही दिली मला सांगा. ह्याचं उत्तर द्या मला, का लिहिलं नाही तुम्ही माननीय मुख्यमंत्र्यांपर्यंत?
पवार साहेब, हे कोण नोंद कोण करतं? नोंद कोण करतं याच्यात? हे काम कोणाचं आहे?
नाही, तो जाता येणार जो सर्व्हेअर असतो तो नोंद करतो ना त्याच्यामध्ये.
प्रत्येक कर्मचाऱ्याचं काम आहे ना?
एकदा ऑफिसमध्ये पलीकडं हे मारा ना कॅमेरा, माणूस नाही जागेवर एक बी, मॅडम बसणं कोणी नाही आतमध्ये, बरोबर आहे का नाही?
मग कुणीच नाही का?
ठीक आहे, तुम्ही तुमच्या म्हणण्याप्रमाणे कामावर गेले, आम्ही म्हणतो गेले कामावर, नोंद करून जावा ना, कोण नको म्हटलंय?
नाही राहते इथं पुढे सांगतो त्याला.
हम्म नाही, पण जर मग आता ह्याच्या ह्याच्यामध्ये नसेल केली तर काय आम्ही काय समजायचं? मग पगार दिला पाहिजे का? महाराष्ट्र शासनाने पगार दिला पाहिजे का?